आपल्या आवडत्या चॅनलवर आपले स्वागत आहे, जिथे आपण आदिशक्तींच्या धार्मिक आणि आध्यात्मिक कथा सादर करतोय. आज नवरात्रीच्या आठव्या दिवशी आपण महागौरी मातेशी जुळणाऱ्या एक अद्भुत आणि रहस्यमय कथा जाणून घेणार आहोत, जी तिच्या तपश्चर्या, त्याग आणि तेज यांचे दर्शन घडवते. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Viral Charcha. पार्वती देवी म्हणजेच महागौरी हे नावच तिच्या गोऱ्या शुभ्र वर्णाचे प्रतीक आहे. महा म्हणजे अत्यंत आणि गौरी म्हणजे गोरी किंवा शुभ्र रंगाची असंही म्हटलं जाते. पण देवीने हा रंग सहजासहजी मिळवलेला नाही. कथा अशी आहे की पार्वती देवीने एक वेळा कालरात्री रूप धारण केलं होतं. त्या काळात तिने प्रचंड राक्षसांचा नाश केला. या भीषण युद्धानंतर देवीचे तप, परिश्रम आणि रागामुळे रंग काळसर झाला. कितीही प्रयत्न केला तरी देवीला पुन्हा आपला तेजस्वी रंग मिळाला नाही. भगवान शिवांनी थोडी उपहासात्मक दृष्टिकोन ठेवत तिला काळी म्हणून हाक मारली आणि त्यामुळे पार्वतीला वेदना झाल्या. आपला खरा रंग मिळवण्यासाठी तिने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली. अथांग तपश्चर्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि तिला हिमालयातील मानसरोवरात स्नान करण्यास सांगितले. जेव्हा देवीने तलावात प्रवेश केला, तिचा काळसर रंग वेगळा झाला आणि त्यातून कौशिकी नावाचे एक स्त्री रूप निर्माण झाले. कौशिकीने शुंभ व निशुंभ या राक्षसाचा वध केला. हे राक्षस इतके शक्तिशाली होते की त्यांना कोणताही देव, दैवत, मानव किंवा राक्षस मारू शकत नव्हता. केवळ एक स्त्रीच त्यांचा अंत करू शकत होती. मानसरोवर स्नानानंतर देवी पार्वती पूर्णतः शुभ्र, तेजस्वी, गोऱ्या रंगाच्या रूपात प्रकट झाली. महागौरी तिचे चार हात, एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात डमरू, उर्वरित दोन हात आशीर्वाद आणि वरदान मुद्रा आहे. त्यांच्या अंगावर पांढरे वस्त्र आणि आभूषण आहे. वाहन म्हणून पांढरा वृषभ आणि देवी हे शुद्धता, दया आणि नीतिमत्तेचे अद्वितीय प्रतीक आहे. या देवीच्या दर्शनाने मन शांत होते, नवे आशीर्वाद मिळतात असे मानले जाते की महागौरीची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो, कुंडलीमधील राहू दोष नाहीसा होतो आणि भक्तांना सुख समृद्धी मिळते. ही कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतो, सौंदर्याचा, रूपाचा आणि रंगाचा खरा अर्थ काय? देवीने वेगळ्या प्रवासात कृष्णवर्ण असताना किती पराक्रम केले, किती राक्षसांचा नाश केला. जेव्हा रंग शुभ्र झाला तेव्हा तिच्या तेजात वाढ झाली, पण तिच्या शौर्याने, दयाळूपणाने आणि भक्तीने हे सर्व वेगळंच सौंदर्य मिळवले. महागौरीचे रंग बदलते, पण तिचं हृदय, तिची शुद्धता, तिची करुणा हेच खऱ्या सुंदरतेची ओळख आहे. म्हणूनच सुंदरता त्वचेच्या रंगात नाही तर मनाच्या निर्दोषपणात आहे. आजही अंगाचा रंग महत्वाचा मानला जातो. लोक सौंदर्याला मोजताना त्याचे प्रमाण राहतात, पण महागौरीची ही कथा शिकवते खरा गोरेपणा हृदयाचा असावा, बाह्य रूपाचा नव्हे. ही महागौरीची कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, बघत रहा Viral Charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.